तर सध्या एक चर्चा सुरू आहे, अं, तुम्ही शिवसेनेच्या वाटेवर आहात अशी काहीतरी चर्चा सुरू आहे. काय सांगाल, किती तथ्य आहे या चर्चेमध्ये?
सर्वात प्रथम आज मी एका सोशल मीडियावर बातमी वाचली आणि मला खरंच हसायला आलं की दिवाळीनिमित्त प्रभाग क्रमांक चौदा मध्ये जवळजवळ दोनशे आठ बिल्डिंग आहेत आणि या दोनशे आठ बिल्डिंग मधल्या प्रत्येक घरी, प्रत्येक बंगल्यामध्ये मी स्वतः जाऊन शुभेच्छा दिल्या. अनेक जणांनी आपल्या वेगवेगळ्या सफाई कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून सफाई ते गिफ्ट पाठवलेले आहेत, परंतु मी स्वतः जाऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. खूप आनंद झाला आणि संजय भोईर पुन्हा एकदा आमच्या वॉर्डात तुम्ही येत आहात याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसला. अनेक जणांनी अनेक ठिकाणी फोन करून सांगितले की संजय भोईर स्वतः येऊन गेले आणि म्हणून त्याची प्रतिक्रिया की काय आजच्या या सोशल मीडियाच्या बातम्या मी वाचल्या आणि खरंच हसायला आलं. संजय भोईरचा उगम हा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून झालेला आहे. दोन हजार साली सर्वात प्रथम भारतीय जनता पार्टीने मला उमेदवारी दिली आणि मोठ्या फरकाने बदलापूर गावातनं मी निवडून आलो आणि दोन हजार साली सुरू झालेला हा भगीरथाचा रथ, सेवेचा रथ हा बदलापूर गावापासनं या कुळगावमध्ये आलेला आहे आणि प्रत्येक पाच वर्षाने वेगवेगळ्या प्रभागामध्ये, वेगवेगळ्या वॉर्डामध्ये जिथे आदेश देईल तिथे पक्षाचं काम करण्याचं माझ्यासारखा एक निष्ठ कार्यकर्ता हे काम करतो आणि ते यश मला मिळतं. आजही प्रभाग क्रमांक चौदा हा माझा जवळजवळ ऐंशी टक्के वॉर्ड आहे, म्हणजे हा पन्नास टक्के झाला. आणि दोन हजार दहाला मी सूर्यविहार ओंकार मित्र मंडळाची ती संपूर्ण जर गल्लीचा तो जो प्रभाग घेतला तर आत्ता माझा ऐंशी टक्के. मला पाहून हसायला आलं की संजय भोईर यांचा काही भाग जोडलेला आहे. मला असं वाटतं की पत्रकारिता ही शिकण्याची आवश्यकता आहे. या सोशल मीडियाला कळायला हवं होतं की कोणतीही बातमी देताना थोडीशी तरी माझी भूमिका समजून घ्यायला पाहिजे होती, माझी प्रतिक्रिया घ्यायला पाहिजे होती, मला प्रश्न विचारायला पाहिजे होतं. परंतु उद्वेगाने आणि काहीच मला नाराजीने म्हणावं वाटतं की कोणाची तरी सुपारी घेऊन कोणाच्या तरी पायाखालची जमीन सरकली की काय असं लक्षात आल्यानंतर आपल्या मित्रांना मदत करण्याकरता ह्या सोशल मीडिया धावलाय की काय. पण तुम्हाला सांगायला मला आनंद वाटतोय की आता जनता ही भोळी राहिलेली नाही. अशा प्रकारच्या या सुपाऱ्या घेऊन बातम्या लावल्या, सोशल मीडिया चालवला तरी ही जनता भुलणार नाही. कारण माझा वॉर्डामधील प्रत्येक घर टू घर आणि प्रत्येक माणूस ते माणूस माझं त्यांच्याशी रिलेशन असतं. सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत दोन तीन वाजेपर्यंत माझं काम हे सतत चालू असतं आणि म्हणून माझ्या कर्मावर आणि माझ्या कर्तव्यावर आणि माझ्या कामावर माझा विश्वास आहे. त्यामुळे मी असल्या न्यूजला, असल्या सोशल मीडियाच्या बातम्यांना मला काही त्याचा परिणाम होणार नाही, हे तुम्हाला याच ठिकाणी सांगावंसं वाटतं. आणि ही बातमी वाचून आपण पहिल्यांदा माझी प्रतिक्रिया घ्यायला इथे आलात, त्याबद्दल तुमचा मी आभार या ठिकाणी व्यक्त करतो.
अर्थात सर, हे सर्व आता लवकरच निवडणुका तर लागणारच आहेत. असं असताना या प्रभागातून दोन नावं म्हणजे येतात, एक तर तुमचं आहेच, परंतु संभाजी शिंदे सुद्धा आहेत. आणि असं म्हटलं जातं किंवा तुम्हाला असं वाटतं का की आमदारांचं जास्त समर्थन त्यांना आहे किंवा यावर आपली भूमिका काय नाही?
तुम्ही असं कुठेही आमदार साहेबांनी अशा पद्धतीची आपली प्रतिक्रिया दिलेली आहे अशी भूमिका मांडलेली मला दाखवा. असे आमदार साहेब कधीच कोणाचं नाव घेऊन प्रतिक्रिया देत नाहीत. त्यांचं सर्वांवर सगळं चांगलं प्रेम आहे. आणि तुम्हाला सांगावंसं वाटतं मला की भारतीय जनता पार्टी हा केडर बेस्ड पार्टी आहे आणि या केडर बेस्ड पार्टीमध्ये कोणी एक कलमी कार्यक्रम चालत नाही. जिल्ह्याची पार्लमेंटरी बोर्ड असतं, त्या ठिकाणी आम्ही इच्छा व्यक्त केली की त्या नावांची चर्चा होते. त्यातनं काही वादातीत नावं जर असतील तर अशी नावं अशा लोकांना उमेदवारी देण्याकरता त्यांची नावं ही प्रदेशाकडे पाठवली जातात. आणि मग आमचे प्रदेशाध्यक्ष, आमचे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, जिल्ह्याचे कमिटीचे अध्यक्ष, या ठिकाणचे आमदार साहेब आहेत, या ठिकाणचे सर्व नेते आहेत, त्यांचा विचार विनिमय घेऊनच मगच त्यांचं नाव डिक्लेअर केलं जातं. असं कोणीही अतिशय जबाबदारीने सांगतो की अशी कोणतीही भूमिका किसन कथोरे साहेबांनी या ठिकाणी मांडलेली नाही, कोणतीही स्टेटमेंट नाही. त्यामुळे हे निराधार कोणाच्या तरी नावावर थोपवायचं, कोणाचं तरी नाव बदनाम करायचं आणि या बातम्या चालवायच्या. माझी विनंती आहे त्यांना की ज्यांच्याबद्दलच्या बातम्या, आणि तुम्हाला खरं सांगू का, मला खूप आनंद झाला ही बातमी ऐकून की एकोणपन्नास वॉर्ड आहेत, चोवीस प्रभाग आहेत. या चोवीस प्रभागामधनं फक्त संजय भोईरसाठी बातमी चालवली. धन्यवाद देतो त्या सोशल मीडियाला की मला अतिशय फेमस करून टाकलं त्यांनी. अशाच बातम्या चालवा, परंतु माझी भूमिका, माझी प्रतिक्रिया घ्या, अन्यथा मला कायद्याचा आधार घ्यावा लागेल. मला यापुढे जर अशी काही बदनामी करणारी बातमी जर आली तर शंभर टक्के मी कायदेशीर कारवाई करणार आहे, याची मात्र मी या ठिकाणी माहिती देतो.
यापूर्वी आता लवकरच निवडणुका या ठिकाणी लागणारच आहेत. मला सांगा, संजय भोईर म्हटलं की म्हाडा कॉलनीचा जो काही परिसर आहे तो सगळ्यात पहिले आमच्या डोळ्यासमोर येतो, कारण की मग तिथे कुणाचं छत पडू द्या किंवा तिथे आग लागण्याचे प्रकार घडतात बऱ्याच त्या ठिकाणी तुम्ही नेहमीच पोहोचलेले आम्हाला पाहायला मिळतात, कारण की त्यांचे सहकार्य व्हावं किंवा काहीही त्यांच्या अडीअडचणीला तुम्ही नेहमी असता. तुमचा चेहरा आम्हाला कुठे पाहायला मिळणार आहे? कारण की भाजपाचं तुमचीच उमेदवारी नाही, अद्यापही कोणाचीच उमेदवारी पक्षानं जाहीर केलेली नाहीये, तुमचा कुठे चेहरा पाहायला मिळणार आहे?
सर्वात प्रथम आमची ज्या वेळेला
किंवा आणखी याला जोडून एक, माफ करा तुम्हाला थांबवते, प्रभाग क्रमांक चौदा मधून तरी तुम्ही सध्या इच्छुक आहात का? कारण की माझ्या मते तुमचा तोच प्रभाग पडतो.
शंभर टक्के मी दोन हजार पंधराला या वॉर्ड क्रमांक एकोणतीस मधून मोठ्या फरकाने, म्हणजे मला जवळजवळ बाराशे त्रेसष्ट मतं मला पडली आणि माझ्या विरोधी पार्टीपेक्षा जवळजवळ सव्वा सहाशे मतांनी मी जास्त मतांनी निवडून आलो.
उमेदवार कोण होतो तेव्हा?
त्यावेळेला उमेदवार या ठिकाणी माननीय विकास गुप्ते होते, माननीय उल्हासजी आंबवणे होते आणि अशा या मोठ्या निवडणुकीमधनं माझा विजय सव्वा सहाशे मतांच्या वर जवळ झालेला आहे. आणि त्याच्या अगोदर दोन हजार दहा साली मी बाकीचा उर्वरित जो तीस टक्के भाग आहे, सूर्य विहार झाला, नंतर ओंकार मित्रमंडळ याचे गणपती जो बसतो तो सर्व परिसर झाला, या प्रभागामध्ये मी दोन हजार दहा साली नगरसेवक होतो. आणि तुम्हाला खरं सांगतो की कोणत्याही लोकांच्या भावनेशी प्रतारणा न करता किंवा त्यांच्या भावनेला आपण तडा जाऊ न देता चोवीस तास काम करण्याचा विडा या ठिकाणी उचलतो आणि सकाळी सात वाजू दे, रात्रीचे बारा वाजू दे, दोन वाजू दे, चार वाजू दे, चोवीस तास काम करण्याचा या ठिकाणी मानस ठेवून मी काम करतो. जेव्हा दोन हजार वीस ला या ठिकाणी हा वॉर्ड ओबीसी झाला त्यावेळेला पक्षाने मला म्हाडामध्ये पाठवलं. मी गेलो. म्हाडा कधी भारतीय जनता पार्टीचा नव्हता, तो भारतीय जनता पार्टीचा मी जवळजवळ केला आणि पुन्हा एकदा पॅनल सिस्टीम झाल्यानंतर पक्षाने सांगितलं की आपल्या वॉर्डामध्ये काम चालू करावं. मी पुन्हा म्हाडा काम करत असताना सुद्धा या एकोणतीस मध्ये कार्यरत होतो, परंतु वॉर्ड क्रमांक चौदा ज्या वेळेला स्थापन झाला त्यावेळेला वॉर्ड क्रमांक चौदा हा माझा ऐंशी टक्के भाग आहे आणि या ऐंशी टक्के भागामध्ये मला असं वाटलं की या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने मी लढत देऊ शकतो आणि म्हणून मी इच्छा व्यक्त केली आणि या ठिकाणी कामाला लागलो.
अर्थात आता काय म्हणजे तुमचा चेहरा मला चौदा मधून पाहायला मिळेल?
शंभर टक्के मी प्रभाग क्रमांक चौदा मधून उभं राहणार. मला विश्वास आहे माझ्या कामावर, काम ही मेरी पहिचान आहे आणि मला शंभर टक्के लोक निवडून देतील याच्याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही.
अर्थात या संदर्भात आपलं म्हणजे वरिष्ठांशी बोलणं झालं, आमदार असतात माजी केंद्रीय मंत्री, यांच्यासोबत कोणासोबत बोलणं झालं?
नाही, कोणाशीही बोलणं झालेलं नसताना आपलं काम आपण करणं आणि मग पक्ष देईल तो निर्णय आपल्या खांद्यावर घ्यायचा आणि भारतीय जनता पार्टीचा झेंडा घेऊन आपण काम करत राहायचं. मी भारतीय जनता पार्टीचा एक साधा कार्यकर्ता आहे. दोन हजार सालापासून सुरू केलेला हा रथ आज ओढत ओढत दोन हजार पंचवीस सालामध्ये आणला आणि यापुढेही भारतीय जनता पार्टीचा सच्चा कार्यकर्ता राहणार आहे, याबद्दल कोणीही मनामध्ये शंका ठेवू नये. आणि अशा बातम्या देणाऱ्यांना आपण धडा शिकवा आणि अशा बातम्यांवर बिलकुल विश्वास ठेवू नका, अशी माझी जनता जनार्दनाला विनंती आहे.